नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत मंगळवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास सांगवडे गावच्या हद्दीत महिला आरोपी वयवर्ष 25, राहणार विठ्ठलवाडी देहूगाव हिने 70,000 रुपये किमतीचे 1000 लिटर गुळ मिश्रित कच्चे रसायन बेकायदेशीररित्या हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता लावलेले असताना मिळून आली म्हणून सदर महिलेविरोधात शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे पोलीस कॉन्स्टेबल प्रसाद जंगीवाड यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 28/2025 महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 क फ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस हवालदार वाडिले पुढील तपास करीत आहेत. तर दुसऱ्या घटनेत तळेगाव MIDC police स्टेशनच्या हद्दीत महिला आरोपी वय अंदाजे 30 वर्ष, राहणार कंजारभाट वस्ती, आंबी, तालुका मावळ हिने आंबी गावच्या हद्दीत ओढ्याच्या काठी हातभट्टी तयार करण्याकरिता 1,02,000 रुपये किमतीचे गुळ मिश्रित कच्चे रसायन भिजत घालताना मिळून आली, परंतु पोलिसांची चाहूल लागताच आरोपी पसार झाली आहे. सदर कारवाई मंगळवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली. या अज्ञात महिलेविरोधात गुन्हे शाखा युनिट 5चे पोलीस शिपाई बाबाराजे मुंडे यांच्या फिर्यादीवरून तळेगाव MIDC police station येथे गुन्हा रजिस्टर नंबर 30/2025 महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 क फ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिला पोलीस हवालदार शेख पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.